गजानन महाराज मंदिराजवळ आले, पण दुकान काही चांगलं दिसत नाही आहे कपड्यांचे. सिटीतच जायला पाहिजे होतं यार. आणि आता आपण रिलायन्स मॉलजवळ आलोय, बघू शकता तुम्ही रिलायन्स मॉल. पण काय तर मला रिलायन्स मॉलमध्ये कपडे समजतच नाही कोणते घ्यावं म्हणून, कन्फ्युजन होऊन जातं सर्व. कंटाळा का पिल्लू तू बसू बसू?
वरती आहे का ते?
वरती वाटतं. लिफ्टने जायचं का पायऱ्याने जायचं?
लिफ्टनं जाऊन घे बाळाला.
चल पिल्लू. चला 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 चला. बापरे.
चाललो आता वरती, हे बघा.
हा.
लिफ्ट मध्ये आलो आता वर.
असं लिफ्टमध्ये जर एखादं जर फसलं काय करा?
त्याची हे असते. ते खालचं दाखव ना.
का हो, तुम्हाला वाटत नाही का रोज रोज बायकोला शॉपिंग करून द्यावं म्हणून?
हा, वाटतो ना, पण खिशाला झळ,
काय वाटतं?
खिशाला झळ.
<laughs> मला शॉपिंग करायची की तुमच्या खिशाला झळ लागते माहितीये का?
झळ लागती, मग काय करावं आता. त्याच्यामुळे जास्त शॉपिंग करणे मला आवडत नाही.
<laughs>
काही कारण काढून मी अवॉइड करतो. बाहेर फिरण्याचंच अवॉइड करतो.
आज म्हणजे मला आज समजलं की आपल्याला कुणीकडे शॉपिंगला जायचं की तुम्हाला कामं कसे निघतात, है ना?
हा. कुठं बघा,
नाही नाही, इथं नको, या दुकानात ड्रेस चांगला नाही भेटत.
समोर बघतोय बापूच.
घ्यायची नाही आता, चांगली वसूलच करून घेते तुमच्याकडून.
घे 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 ग बिचारे.
शॉपिंग करायची की तुम्हाला कामं निघतात नाही का? बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे. बघते आज कसे वसूल होते.
कुठं घ्यावं पण आता.
दर तिसऱ्या दिवशी काही ना काही
काय लागते बाबू तुला?
घ्यावंच लागतं.
स्किबिडी. स्किबिडी लागते तुला? अजून?
स्किबिडी लागते त्याला.
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन लागतं अजून. अजून काय लागतं?
बलून उडवायची गन.
स्पायडरमॅनच लागतं का? बरं, स्पायडरमॅनच लागतं आम्हाला. TV man लागतं? बापरे, मला माहित नाही TV man, Spiderman काय असतं म्हणून. हा, TV man पाहिजे, स्पायडरमॅन पाहिजे, अजून कोणतं? कॅमेरामॅन कोणतं पाहिजे अजून? कॅमेरामॅन कोणतं पाहिजे बाबू? स्किबी का कॅमेरामॅन? बलून घेतला आम्ही, नाही का पिलू? आणि रात्री आम्ही निघालो शॉपिंगला. कुठं निघालो? शॉपिंगला. आणि आता वाजले आहेत रात्रीचे 7. 7 वाजता आम्ही निघालो शॉपिंगला.
इकडं बघ.
स्पायडरमॅन नाही, टीव्ही मॅन आले की ॲटो.
इकडून बघ. हं? हो.
गन घेतली. काय घेतलं? गन आणि बलून.